हम दोनों जब भी साथ हैं, हर एक सफर में क्या बात है. जो भी करे मिलके दोनों, उसी में है सुकून कितना.
Hello everyone, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे आणि आम्ही चेकआउटसुद्धा केलेला आहे. चाललो आता ब्रेकफास्ट करायला. त्याच्या आधी आमची जर्नी इकडे संपत आहे. ॲक्च्युली बाकीची लोकं कालच गेली. आम्ही एक दिवस सनीदादाचा वाढदिवस होता म्हणून एक्सटेंड केलेली जर्नी, तर आज चेकआउट केलेला आहे. आणि मजा आली एवढ्या दिवस ट्रिपला खूप, कारण सगळ्या गोष्टी प्लॅन्ड होत्या आणि कसं काय केलं आहे, कसं नाही केलं आहे, ह्या गोष्टी खूप सारे मेसेज आले की तुम्ही कशी तुमची ट्रिप प्लॅन केली आणि हे ते. लवकरच तुमच्यापर्यंत असं काही घेऊन येणार आहोत की तुम्हाला विचारायला नाही लागणार, तुम्हाला आमच्यासोबतच ट्रिप करायला घेऊन जाणार आहोत. अरे हा दरवाजा आहे ना, त्यांच्या लॉबीमधून पलीकडे जायचं म्हणजे त्रासवाले काम आहे. सो लवकरच तुम्हाला आमच्याबरोबर एक ट्रिपला घेऊन जाणार आहोत आम्ही. त्यासाठी तुम्ही रेडी राहा आणि मजा येणार आहे. आता ड्रायव्हर आलेला आहे, आमच्या गाड्या, आमच्या बॅग्स आम्ही तिकडे देतो आणि मग ब्रेकफास्टला जातोय, कारण की एअरपोर्टला जायचं, एअरपोर्ट जवळ आहे पण तरी जायचंच आहे. Good morning. चलो गुड मॉर्निंग.
ए ओना घे, ओना. ए गोंडू, ओना घे.
हे बघ ना, बघ तुझी.
ए, तिचं पाय नाही बसत का अजून फाल्गुनी?
नाही, ते क्रॉक्सच घाल रचना तिला, पिंक कलरचे नायकीवाले.
फाल्गुनी नाही, ती बघ तिचं पातळा बसतोय.
पडशील पडशील पडशील. Good morning. So आजसाठी आम्हाला गाडी आलेली आहे ही.
चल चला, सुट्ट सुट्ट बसा, चला.
और इतने बड़े गाड़ी में
पाठी गेली पुढे बसायचं तर.
इतने बड़े गाड़ी में हम लोग सिर्फ 4 लोग हैं.
अरे तिला पाठी ठेवली.
Okay, let's go.
होईल एसी, शांती घे नाही.
आधी दोन दोन बॅग, आता सहा सहा बॅग आणायला लागतात. आणि हा एक गाडी, घोडागाडी, ए घोडागाडी. सो काल इकडे वॉल्कॅनोचं इरप्शन झालेलं आहे, त्यामुळे इंडिगोच्या फ्लाईट सगळ्या कॅन्सल झाल्यात.
कालपासूनच्या जेवढ्या फ्लाईट होत्या सगळ्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि आमच्या हॉटेलमध्ये पण इवन इंडिगो फ्लाईटवाले होते जे की मुंबईला जाणार होते. त्यांनी सांगितलं की त्यांना रिशेड्यूल करून दिली आहे कालची फ्लाईट आज. पण याच्यात नुकसान असं आहे की रिशेड्यूल केल्यानंतर एक दिवस माणसाला राहायला लागतं, तो राहणार कुठे आणि त्याचं बेअर कसं करणार? सो मी त्याला विचारलं ती गोष्ट, तो बोलतो एअरलाईन काय त्याच्यासाठी बोलत नाही आहे की बाबा राहण्यासाठी तुमची सोय करतो किंवा काय. फक्त सांगितलं की दुसऱ्या दिवशी तुमची फ्लाईट होते. आता आमची पण फ्लाईट अजून दिसत नाही आहे आणि एअरपोर्ट एवढा खाली आहे की काहीच दिसत, कोणच दिसत नाही आहे चेक इन लाईनला. सो let see, बघूया काय होतं. आमची फ्लाईट बघतायत हे. हे नाही आहे ना?
अभि फ्लाईट नंबर काय?
आले आले हो.
ये ये चल.
हा, एसीची हवा येते इथून म्हणून का? ती पॅन्ट बघ, अक्षय कुमार झाली आहे का तू? शी गंदू लडकी.
तिथे फोन केला ना की कॉल करायला लागतो.
आफ्टर 2 आवर्स नंतर आम्ही निघालेलो आहोत आणि चाललेलो आहोत फ्लाईटमध्ये Singapore airlines.
3 3 3 आहे, ते 3 4 3 आहे.
आणि ते आमची नांड्या झोपली नांड्या.
<laughs> I know, इंडिगो केली असती तर आम्ही इथेच राहिलो असतो, because व्हॉल्कॅनोजमुळे इंडिगो फ्लाईट कॅन्सल झालेली आहे.
हा ना, Indigo केली असती तर. आणि डॉक्टर साहेबांचा बर्थडे परत करायला लागला असता, Double celebrate करायला लागला असता.
Double celebrate.
नाही,
ऑलरेडी एक दिवस आम्ही वाढवला डॉक्टर साहेबांमुळे.
मी अजून एकदा नासी गोरेंग मस्त खाल्ला.
आता कंटाळा आला, आता घराची आठवण येणार अशी बस.
हॅलो.
Keep your shoes on.
So इथे ज्ञानाला लावण्यासाठी सुद्धा एक इन्फंट सीट बेल्ट दिलेला आहे की जेणेकरून, या thank you, की जेणेकरून सेफ्टीच्या बेसिसवर सिंगापूर एअरलाईन्सची एवढी सेफ्टी आहे. आणि इकडे आम्हाला TV दिलेली आहे, आम्हाला एक मोकळी सीटसुद्धा दिलेली आहे. थोडा वेळ ज्ञानाला मी इकडे झोपलो आणि मॅडम इकडे TV बघतायत. बड्डे बॉय नायसू, हे नायसू, नायसू बिझनेस क्लासमध्ये बसलेच वाटतं.
नाहीसा तर फुल एन्जॉय करते, नाहीसा फुल एन्जॉय करते.
नायसा, आवडली तुला फ्लाईट?
आणि इकडे आहे बिझनेस क्लास, जाताना येणार बट स्टील. आणि हाच तो गरुडा आहे जिकडे आम्ही गेलेलो. बाजूला फोटो दिसत असेल तुम्हाला, एवढा मोठा आहे की तो एअरपोर्टवरून पण दिसतोय. अरे गरुडा इंडोनेशिया फ्लाईट पण आहे त्यांची, फ्लाईट कंपनीचं पण नाव.
हो.
ए तिथून कुठून चालली आहे मागे? वेडी आहे का? बॉटल घेऊन कुठे चाललीस तू?
हम्म.
कुठे चाललीस बॉटल घेऊन?
ते रिटर्न द्यायचे. सो क्यूट ना.
बघू.
नाही सर दिलं.
पुढच्या ह्याच्यात पण मिळेल.
हा,
डोनाल्ड डक.
किती छान आहे. हे केलं का?
ए मला घेऊ का प्लीज? ए नानाला काय दिलं बघू. नानू डोनाल्ड डक, बाबाचे फेवरेट डोनाल्ड डक कोणाला दिलंय बघू.
बघू कसं वाजतं.
दीदी काय दिलंय? दीदीला दाखव काय दिलंय. वाव, गेम दिलीये दीदी, गेम आहे,
वाव. याच्यात वर्ड हे आई तुझी करते ते वर्ड सर्च.
गेम आहे.
हे डेझी कुठे ते सर्च करायचंय तुला. अजून हे पेन आहे. बस तेवढंच आहे बाई. आयपॅड तुला दिले तेच आहे.
सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत चांगी म्हणजेच सिंगापूर एअरपोर्ट.
काय दिलंय ना तुला बोर्ड?
आणि सिंगापूर एअरपोर्टवर आता तुम्हाला थोडी धमाल बघायला मिळणार आहे आणि
बोर्ड तुला दिलाय तोच आहे.
ह्या दोघ मला
पुढचा डेस्टिनेशन तुम्हाला कळणार आहे.
अगं तेच आहे, तू तुला दिलंय ना बोर्ड, तोच बोर्ड
सो स्टे ट्यून.
तिला मजा येते मस्त, एस्केलेटर आहे तर. ए उभी राहा. आणि हे इकडे घेत आहे ट्रॉली. सो या गार्डन, या एअरपोर्टची खासियत आहे की इकडे खूप साऱ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत.
खूप काही एक्सप्लोर करतो.
सो त्यातल्या त्यात हा आहे बटरफ्लाय गार्डन. बटरफ्लाय नाही आहे का, पण काहीतरी आहे, छान आहे.
खूप सुंदर आणि खूप थंडगार आहे तिथे. ते T3लाच आहे. T3ला आहे बटरफ्लाय गार्डन.
विचार विचार पहिले. सो ही ट्रेन जी आहे ती टर्मिनल चेंज केलं. इकडे एकूण 4 टर्मिनल आहेत, T1, T2, T3, T4. आणि 4 टर्मिनलच्या वेगवेगळ्या टर्मिनलला जाण्यासाठी ट्रेन्स आहेत, म्हणजे लांब लांब आहेत, त्यामुळे इंटरकनेक्ट केलेल्या आहेत सगळ्या. आणि तिथून पण येतात, इथून पण जातात. तर ही येणारी ट्रेन बघा.
किती वाजलेत बघ अभि, मोबाईल मध्ये बघ किती वाजले.
हा हा
घड्याळाचं टायमिंग नाही आहे काय, वेगळं आहे.
हा टर्मिनल 2 आहे आणि हा टर्मिनल 3 आहे.
आपण आलो टर्मिनल
एवढी भारी सर्व्हिस मिळाली ना, एवढी भारी सर्व्हिस मिळाली ना, एवढी भारी सर्व्हिस मिळाली ना, तर कनेक्टिंग फ्लाईटच घेऊ प्रत्येक वेळेस, छोटीच्या छोटी पण असेल तरी.
हा 2 मध्येच होतो.
एवढी छान.
मी आयुष्यात एवढी जेवली नाहीये, आयुष्यात एवढी छान जेवली नाही एअरप्लेन मध्ये.
ए बाई नाही एक.
म्हणजे मलेशियाला अमेझिंग होतं.
फ्लाईटमध्ये जेवण छान होतं ना, व्हेज पण.
मलेशियाच्या वेळेस आम्ही खूप छान जेवलो, जेव्हा आमची फर्स्ट बाली ट्रिप.
पण यावेळेस मलेशिया मला थोडं डिसअपॉइंट. श्रीलंकन एअरलाईन्सचं पण खूप भारी फूड होतं ना अभि.
हा हो, तिथून आलो टर्मिनल 2 वरनं.
येस, तिथून आलो आहे असं गोल फिरून. आणि क्रिसमसची तयारी चालू आहे वाटतं.
ते बघ ना, अशी अशी गाडी मिळत असेल तर बघ ना.
आपल्याकडे नाही बेबीचं.
चल ना, ये तुला दाखवते.
मस्त सॉफ्ट आहे मस्त.
ये नाही ये.
छान आहे.
हे बघ ॲनिमल्स, ॲनिमल्स काय बोलते.
सो आमची फ्लाईट अर्धा तास लेट झाली आहे, त्यामुळे आम्ही
अरे
फर्स्ट सेकंड फ्लोअरला आलो आहे आणि इकडे फ्री मूवीजचा ऑप्शन आहे. सो तेच बघ.
काय नाही बसायचं बिसायचं, हे कळत नाही कुठल्या लँग्वेजमध्ये मूवी आहे.
अरे चांगला मूवी आहे तुझं.
अरे लँग्वेजच नाही कळत आहे ती, इंग्लिश नाही ना काय नाही. आणि आम्ही एक्झिट केलाय आणि आम्ही चाललेलो आहोत आता खाली राऊंड अप मारायला. चलो let's go.
लाजायचं नाही तेवढं, तिकडेच जायचंय, जा. लाजायचं नाही.
Hello hello hello. Finally पोचलेलो आहोत मुंबईला. खूप मोठ्या स्टोरीनंतर ही गोष्ट आहे की जसं की काल बालीमध्ये इरप्शन झालेलं, सगळ्या फ्लाईट कॅन्सल झालेल्या आणि लकीली आम्ही निघाल्यानंतर 80 फ्लाईट कॅन्सल झाल्या आमच्या फ्लाईटनंतर. हे आम्हाला आता इकडे मुंबईला पोचल्यानंतर कळालं, जेव्हा आम्हाला अपडेट येत होते जसे जसे, आणि आमचे काही फ्रेंड्स होते त्यांनी पण आम्हाला पाठवलं की असं असं झालं ते सगळं. म्हणजे मी म्हणतोय की बाकी लोक करणार काय, 80 फ्लाईट ज्या कॅन्सल झाल्यात त्यांना रिफंड करतायत, पण त्यांचा स्टे आणि त्यांच्या ह्या साऱ्या गोष्टी कशा मॅनेज होणार आहेत काय माहीत नाही. पण लकीली आम्ही आलेलो आहोत इकडे, thank God. Yes.
काय तुझी पण आहे. जायचं नाही.
Kiki Kiki, ए किकी, कुठे गेलेला रे तू एवढा दिवस घुमी घुमी? ए कुठे गेलेला एवढा दिवस घुमी घुमी किकी? आ, कुठे गेलेला? नाही नाही, हा मॅडम ह्या खडी हो. आले कुकी बाय, कुठे गेलेला रे तू? <laughs> दाना. येस, आमचा स्ट्रोलर अडकलेला. अरे मग हे उघड ना लॉक. ए नाही थांब, स्ट्रोलर हे केलाय.
सो सिंगापूर एअरलाईनमध्ये आम्ही हा स्ट्रोलर टाकलेला, त्याचं व्हील डॅमेज केलेला आहे त्यांनी. सो त्यांची पॉलिसी असते, डॅमेज कुठलीही गोष्ट असेल तर त्यांना मेल करून पाठवायची. आम्ही ती प्रोसेस केलेली आहे. तुमची बॅगसुद्धा डॅमेज झाली, तुम्ही पण करू शकता.
चलो tata, bye bye, good night. भेटूया पुढच्या ट्रिपला आता.
थकलो आता. येस, उद्याच भेटू.
हा?
उद्याच भेटूया.
काय माहिती काय उद्या त्याचं. सो फायनली आलेलो आहोत घरी. वाजलेला आहे 1:30 आणि भुबूचा आवाज येत होता आम्हाला खाली आल्या आल्या, आमचा रोजचे भुबू आणि एवढा सामान. कुकी.
दिल में तुम्हारे मैं ऐसे ही रहूं हर घड़ी, अब जिंदगी में दोनों के हैं प्यारी सी एक परी रू रू.